नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बांगडा रवा फ्राय तयार करूया, ती सुद्धा चव एकदम हॉटेलसारखी. तर पहिले आधी आपण बांगडे इथे साफ करून घेऊया. तर बघा बांगडे मी असे इथे बांगड्यावरची खवलं वगैरे काढून घेतली आहेत. त्याच्यानंतर त्याचे पंख कट केले आहेत. इथे डोकं कट करते मी. आणि आपल्याला बांगडा अख्खा फ्राय करायचा आहे. अख्खा फ्राय करायचा असेल त्यावेळेस कुठचाही मासा असू देत, त्याला पोटाकडे थोडंसं कट करायचं आपण, म्हणजे मग पोटात जेवढं काय असेल ते आपल्याला काढता येतं व्यवस्थित. तर इथे बघा मी वरून पण काढणार आहे आणि इथून पण पोटातलं सगळं काढून घेणार आहे. तर जर तुम्हाला कुठचाही अख्खा मासा फ्राय करायचा असेल तर बांगड्या माशाला किंवा बाकीच्या माशांना असं साफ करायचं. आणि हे जे मासे साफ करायचे आहेत ना, कुठचेही असू दे, बऱ्याच प्रकारचे मासे मी माझ्या चॅनेलवर दाखवलेत आणि साफ कसे करायचे तेही दाखवलेत मी. जर तुम्ही नवशिके असाल, तुम्हाला कसे मच्छी साफ करायची हे माहीत नसेल तर तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. सगळे मच्छीचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि साफ करताना पण मी बरीच मच्छी दाखवलेली आहे, बरेच प्रकार दाखवलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही बघा. आणि आता आपण असा छान व्यवस्थित बांगडा साफ करून घेतलाय आणि मीठ मसाला व्यवस्थित लागण्यासाठी त्याच्या अंगावर असे कट केलेत. तुम्ही आडवे, उभे, तिरके कट करू शकता. तर इथे बघा मी असे तिरके कट करून घेतलेत आणि असे सगळे मासे मी साफ करून घेतलेत आणि थोडंसं मीठ घेतले ताटामध्ये, ते मी 5 मिनटं लावून ठेवणार सगळ्या माशांना आणि नंतर मग स्वच्छ धुणार. मिठाने मासे धुतले की हिऊसपणा कमी होतो त्याचा. इथे आपले मासे स्वच्छ साफ पण झाले आहेत, धुवून पण घेतलेत. थोडंसं बघा मी मीठ लावून ठेवलेलं त्याला, त्याच्यामुळे ते मीठ दिसते. त्याच्यामुळे आत्ता आपण टाकताना थोडं कमीच मीठ टाकणार आहोत. आणि मी इथे बघा आगळ टाकलाय कोकमाचा, तर तुम्ही त्या जाग्यावर तुम्हाला लिंबू आवडत असेल तर लिंबूसुद्धा टाकू शकता याच्यात. तर व्यवस्थित असा मीठ मसाला जो असतो तो ह्या मच्छीला लावून घ्यायचा, म्हणजे ह्याचा हिऊसपणा कमी होतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. तर इथे बघा मी छान अशी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. तर या पेस्टमध्ये काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बेडगी मिरची घेतली आहे, थोडेसे आपण धने टाकलेत, धना पावडर नाही टाकली आहे, धने टाकलेत, आलं टाकले आणि लसूण, अशी ही पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. तुम्ही धन्याची पावडर असली तरी टाकू शकता. तर इथे बघा आणि मी व्यवस्थित लावून घेते, जेणेकरून ह्याच्या अंगावर जे कट केलेत आपण ना त्याच्यात हा मीठ मसाला व्यवस्थित जाईल. आणि त्यानंतर थोडीशी मी कलेजी काढून ठेवलेली, तर ती सुद्धा फ्राय करणार आहे. बांगड्या माशाची कलेजी आम्ही फ्राय करतो, अगदी आहे एवढी एवढीशी. तुम्ही म्हणाल ह्याच्यात काय खाणार, पण ह्याची चव खूप छान असते. तर आपण रवा फ्राय करतोय, तर बघा आपण इथे थोडंसं मीठ घेतलंय, त्याच्यानंतर रवा घेतलाय आणि मच्छी मसाला घेतला आहे मी, जो आपला मालवणी मसाला असतो तो. आणि व्यवस्थित हे मिश्रण आहे ते मिक्स करतोय आपण. आता ह्या बांगड्याला ह्या रव्याचं कोटिंग करूया. तर इथे बघा, मी व्यवस्थित असं कोटिंग करून घेते. हात जास्त लावला ना का तिकडे तिकडचा रवा उडून जातो, म्हणून थोडंसं त्याला जपून असं कोटिंग करावं लागतं. तर इथे असं मी व्यवस्थित सगळ्या साईडने कोटिंग करून घेणार आहे, पाठीच्या साईडने, पोटाच्या साईडने. आणि कोटिंग करून जर तुम्ही 5 किंवा 10 मिनटं ठेवलं असंच ना, तर रवा छान असा चिटकतो आणि आपण जेव्हा फ्राय करतो ना त्यावेळेस तो तव्यामध्ये पडत नाही. तर असं तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ठेवू शकता, 5-10 मिनटं ठेवून द्यायचं तसंच, म्हणजे त्याला मीठ मसाला पण व्यवस्थित लागतो आणि हा रवा पण व्यवस्थित चिटकतो. तर आता पॅनमध्ये बघा तेल व्यवस्थित आपलं असं गरम झालेलं आहे. तर आता आपण एकदम मस्तपैकी कुरकुरीत ह्या बांगड्यांना फ्राय करूया. आणि मी तुम्हाला कलेजी दाखवली तीसुद्धा टाकली आहे बघा साईडला. आता आपण ह्यांना एका साईडने थोडेसे भाजलेत, हे पलटी करूया. तर असं व्यवस्थित पलटी करायचं. त्याच्यानंतर त्याच्या पाठीच्या साईडने सुद्धा त्याला व्यवस्थित पलटी करायचं, पोटाच्या साईडने पण व्यवस्थित त्याला असं भाजून घ्यायचं. तरच ही जी बांगड्याची फ्राय आहे ना ती चवीला अगदी अप्रतिम लागणार आहे. तर इथे बघा मी एकदम मस्तपैकी असा कुरकुरीत हा बांगडा रवा फ्राय तयार करून घेतलाय. तर असं मस्तपैकी सगळ्या साईडने फिरवून फिरवून असा मी पॅन त्याला कुरकुरीत केलाय आणि एकदम मीडियम गॅस ठेवलाय बघा. तर इथे आपला मस्तपैकी बांगडा रवा फ्राय तयार झालेला आहे. मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे असा आपला बघा बांगडा रवा फ्राय तयार झालेला आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर फॅमिलीमध्ये शेअर करा आणि मी एवढी छान तुम्हाला रेसिपी दाखवले त्याबद्दल एक लाईक नक्की करा. तर इथे असा आपला बांगडा रवा फ्राय तयार. धन्यवाद.